नमस्कार. भीक मागून जगणे म्हणजे तो भिकारी नव्हे. पुण्यातील भिकाऱ्यांचा तो video होतोय तुफान व्हायरल. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. ज्याप्रमाणे mumbai त गेलेला माणूस उपाशी मरत नाही, त्याप्रमाणे पुण्यातील माणूसही उपाशी मरत नाही, मग तो अगदी भिकारी असला तरीही. आजकाल लोकांना कमी कष्टात जास्त पैसा कसा मिळेल याकडे लोकांचा कल आहे. यामध्ये सगळ्यात सोपा आणि सोयीस्कर मार्ग म्हणजे भीक मागून पैसे कमवणे. अनेकजण अपंग असल्याचे नाटक करतात आणि भीक मागतात. त्यावेळी त्यांना कोणीही एक दोन रुपया देतोच देतो. असं करून हे लोक दिवसाला हजार ते दोन हजार रुपये आरामात कमावतात आणि त्यामुळे त्या लोकांची कष्ट करण्याची सवय मोडते. आज दिवसभर कष्ट करून घाम गाळून दिवसाला साधे हजार रुपये सामान्य माणूस कमवू शकत नाही, परंतु भीक मागून हे लोक कष्टकऱ्यांपेक्षा दुपटीने पैसे कमावत आहेत. सध्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पुण्यातील एका bridge खाली काही लोक circle मध्ये बसून सगळ्यांच्या मध्ये पैशांचा ढीग ठेवून ते पैसे मोजून एकमेकांना वाटून घेत आहेत. सध्या हा video व्हायरल होत असून यावर अनेक नेटकऱ्यांनी comment देखील केल्या आहेत. त्यावर एकाने असं म्हटलंय की एखाद्या राजकारण्याचं पण असं दाखवा, तर दुसऱ्या एकाने फक्त गरिबावरतीच लक्ष ठेवू नका, तर राजकीय लोकांचे दोन नंबरवाल्यांचे पण असे video दाखवा, अशा comment केल्या आहेत.